मी Anish Khandagale, उपचिटणीस, महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. हे कामगार सन्माननीय साहेबांकडे आले होते. यांचा
बंद करायला सांगा. बोलतोय ना मी समोर, कॅमेरा बंद करायला सांगा.
विषय सुटणार असेल तर मी कॅमेरा बंद करेन.
सुटू ना, आले म्हणजे सुटणारच, प्रश्नच नाही.
ठीक आहे, कॅमेरा बंद. जय महाराष्ट्र. मी Anish Khandagale, उपचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. 2 दिवसापूर्वी एक आम्ही लोकांनी एक व्हिडिओ व्हायरल केला होता आणि बाहेरगावी जाण्याकरता कंपनी कामगारांकडून कशी फसवणूक करते, त्यांच्याकडून पैसे घेते आणि मग त्यांना बाहेरगावी पाठवत नाही ना त्यांचा Visa देते. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की या कामगारांना आम्ही न्याय मिळवून देणार. आज आम्ही या सर्व कामगारांना घेऊन कंपनीमध्ये जाऊन आलो. कंपनीच्या मालकाशी, त्या व्यवस्थापनाशी भेट घेतली आणि त्या कंपनीला मनसे स्टाईलने धडा शिकून मला सांगायला आनंद होत आहे, या सर्व कामगारांचा पगार आम्ही अवघ्या 10 मिनिटांमध्ये मिळवून दिला. याबद्दल कामगारच आपल्याला साक्ष देतील.
नमस्कार, मी सुमित तांबे. आमचे गेल्या एक वर्षापासूनचे जे पैसे अडकले होते, आम्हाला जी सतत आश्वासनं देत होते ते खूप आम्हाला त्रासदायक ते आमचं काम ठरलेलं होतं. आम्ही कामगार सेना अनिश साहेब खंडागळे यांच्याकडे भेट घेऊन आमच्या ज्या काही अडचणी होत्या त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्याचमुळे आज आमचं हे जे आमचे अडकलेले पैसे होते, जे आम्हाला सतत वारंवार एक वर्षाच्या फेऱ्या मारण्याचा जो आम्हाला त्रास होत होता, तो एका ह्या फक्त 10 मिनिटाच्या आतमध्ये साहेब समोरून स्वतः ऑफिसवरती येऊन आमचा प्रश्न 10 मिनिटाचा सोडून टाकला. आम्हाला आमचे पैसे मिळाले, आम्हाला खूप समाधान वाटतं ह्या गोष्टीचं. आमचे जे एक वर्ष अगोदरचे जो प्रलंबित राहिलेला प्रश्न माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्यामुळे सोडवले गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
मागील एक वर्षापासून जो आमचा मुद्दा, आमचे जे पैसे अडकले होते ते आम्हाला सुखरूप काढून दिल्याबद्दल माननीय राजसाहेब ठाकरे यांचे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कामगार सेना आहे त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो की यांनी हे आमच्या मदतीला धावून आले आणि आमचे जे काय पैसे होते ते त्यांनी काढून दिले, त्याबद्दल त्याचे मनापासून आभार व्यक्त करतो.